धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी धनगर समाज बांधव आक्रमक झालाय. बीडच्या अंबाजोगाई येथून मुंबईच्या आझाद मैदानाकडे हजारोंच्या संख्येनं समाज बांधव रवाना झाला असून अंबेजोगाईतील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना अभिवादन करून यशवंत सेनेचे बाळासाहेब दोडतले धनगर बांधवांना घेऊन मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. सध्या अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये राज्य सरकारनं धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा अशी आग्रही भूमिका धनगर समाजानं घेतली आहे.
नियोजन असणार आहे.
MAHARASHTRAतला तमाम धनगर बांधव या राज्य शासनाने मराठा बांधवाला न्याय दिला, आरक्षण दिलं, परंतु सोबतच लढाई सुरू असलेली धनगर बांधवाच्या उप उपोषण केलं, आम्ही सगळ्या गोष्टी केल्या, परंतु या राज्य सरकारनं आम्हाला आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही. आज आम्ही मुंबईला निघालेलो आहोत. आझाद मैदानावरती जाऊन आम्ही अमरण उपोषणाला तिथं बसणार आहोत.
आता तुम्ही कशा स्वरूपात निघाल?
गाड्यांचा ताफा आमचा आज निघालेला आहे अंबेजोगाईतून आणि या राज्याच्या सरकारला धनगर आरक्षण अंमलबजावणी केल्याशिवाय आता आम्ही सुट्टे देणार नाहीत. मुंबईत जाऊ आम्ही, एकतर गोळ्या खाऊन मरू, अन्यथा आरक्षण घेतल्याशिवाय येणार नाही.
किती किती लोक मुंबईत जमणार आहेत?
आज आता एक एक हजार तरी गाड्यांचा ताफा आम्ही घेऊन निघालेलो आहे. पुढे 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 हा ताफा वाढत जाईल.
फसवणूक केली सरकार.
या राज्य सरकारनं आमची फसवणूक केलेली आहे. राज्य सरकार धनगर विरोधी आहे, हे सरकारला आता बघावं लागेल.
अधिवेशन सुरू आहे, काय मागणी आहे?
अधिवेशन सुरू आहे, बाकी तुम्ही बजेट सादर करा, काय करायचं ते करा, फक्त धनगर अंमल आरक्षण अंमलबजावणी करा. हजारो वेळा बजेट बजेट सादर झाला असेल, पण आमची आरक्षण अंमलबजावणी झाली नाही. या बजेट सेशनमध्ये सुद्धा मराठा समाजासाठी तुम्ही विशेष अधिवेशन घेतलं, याच अधिवेशनामध्ये एक दिवस वाढवून आमचं अंमलबजावणी करावीच लागेल, हा आमचा आपल्याला इशारा आहे.
खरं तर मराठा आरक्षण असं केल्यानंतर तुमचं काय हे असं
आम्ही रीतसर परवानगी घेतलेली आहे, आम्ही रॅलीची परवानगी घेतलेली आहे, महासंच पोलीस महासंचालकाला कळवलेलं आहे लेखी उपोषणाची आमच्याकडे लेखी परवानगी आहे.
मध्ये यायला.
आम्ही अचानक निघालेलो नाहीत, आम्ही रीतसर निघालेलो आहोत.
किती दिवसाचा हा प्रवास असणार आहे?
आता आम्ही आज जातोय, उद्या मुंबईत आझाद मैदानावरती जाऊन उपोषणाला बसतोय. हे उपोषण म्हणजे आता आम्ही मुंबईत जातोय, या सरकारला आरक्षण अंमलबजावणीशिवाय आता दुसरा पर्याय ठेवणार नाही.